मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज,
आपल्या प्रभाग क्रमांक पाच चे अ गटातील नगरसेविका पदाच्या सर्वसाधारण महिला अपक्ष उमेदवार सौ लता अर्जुन ससाने यांची निवडणूक निशाणी आहे हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर. तरी हेलिकॉप्टर ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
आज आपल्या समोर एक संधी आहे आपल्या प्रभाग क्रमांक पाच चा आवाज बुलंद करण्याची, आपल्या हक्कासाठी उभी राहणारी आपली ताई निवडण्याची आणि खऱ्या अर्थाने विकासरूपी परिवर्तन घडवून आणण्याची. हेलिकॉप्टरला मत म्हणजे विकासाला मत, हेलिकॉप्टरला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर. ध्यानात ठेवा, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर आणि विजयी करा हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्या प्रभाग क्रमांक पाच चे अ गटातील नगरसेविका पदाच्या सर्वसाधारण महिला अपक्ष उमेदवार सौ लता अर्जुन ससाने यांची निवडणूक निशाणी आहे हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
वाट वाहू दे दाही दिशा आता थांबायचं नाही.
तरी हेलिकॉप्टर ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आलं सारं.
उचलून आसमान घेऊन ये घरी रे. तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.